मस्त अशी टुमटुमीत फुगलेली, छान खरपूस भाजलेली आणि छान असा पापुद्रा सुटलेली गरमागरम भाकरी कोणाकोणाला खायला आवडते. बाजरीचं पीठ, मीठ घालायचं, थंड पाणीच घातले, अजिबात कोमट किंवा गरम पाणी नाही. आणि जोर लावून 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 आहे ना अशी मळून मळून घ्यायची. बरं, सविस्तर रेसिपी हवी असेल तर बाजरीची भाकरी बाय MadhurasRecipe search करा, बघायला मिळेल. छान असा उंडा करून घ्यायचा, सुकं पीठ घ्यायचं आणि यावर ही भाकरी घालून मस्त अशी जितकी शक्य असेल तितकी थापून घ्या. थापत आली की त्यावर परत पांढरे तीळ लावा आणि पुन्हा छान थापून घ्या. तवा गरम करायचा. बरं, भाकरी भाजताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा कडकडीत गरम हवा. त्यावर भाकरी घातली रे घातली, पिठाची बाजू वर घ्यायची, पाणी लावायचं आणि दोनही बाजूने अशी खरपूस भाजायची. आ हा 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 हा, कमाल लागते ही भाजी भाकरी. चला, रेसिपी आवडली तर पटकन लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब देखील.